बरं, आता येणार आहे तर शहानाज अब्दुल शेख या, मुख्यमंत्री. सगळ्यांनी आपापल्या आठवणी सांगितलेल्या आहेत. ज्यांना ज्यांनी पहिल्यांदा हातात माईक घेतलं त्यांनी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. दोन तीन आठवणी या सांगाव्या.
मी शहनाज शेख, आताची शहनाज हो. मला दोन मुलगे एक मुलगी आहे. हा मोठा मुलग्याचं लग्न झालंय, तो स्वतःचा बिझनेस करतो. छोटा लंडनला आहे. मुलीचं लग्न झालंय, मुलीला पण मुलगा आहे, मुलाला पण मुलगा आहे. मी दोन दोन नातांची आजी आहे. मी पोल्ट्रीचा व्यवसाय करते. माझे मिस्टर आंब्याची बाग बघतात. आम्ही शेतकरी आहोत छोटेसे. आणि बाकी शाळेतली आठवण सांगायची तर मी पाचवी ते बारावी पर्यंत Patkar हायस्कूलला शिकले. आणि शाळेतली गंमत सांगायची तर शाहू नाडकर्णी आहे का इथे? हा, त्याला मी शाहू चपाती चपाती म्हणून चिडवायचे. त्याने मला ऐकून ऐकून घेतलं आणि एकदा सांगितलं मी तुझ्या कानफटात मारेल. तेव्हापासून मी त्याला चपाती म्हणायचं सोडून दिलं. वास झाला आता. आता.
वा, खूप सुंदर अशी आठवण होती.